पहा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी संख्येचा वर्ग एकक स्थानी 5 असताना एका सेकंदात कसा वर्ग काढायचा ते शिकलो. आज आपण तीन अंकी संख्येचा वर्ग हे पाहणार आहोत. आता पहा, आपण समजा या ठिकाणी काय केलंय, एक तीन अंकी संख्या दिलेली आणि आपल्याला काय करायचंय, त्या संख्येचा वर्ग काढायचा आहे. तर पहा, या ठिकाणी काय करायचंय, सुट्टे आपण एकक, दशक, शतक शिकलो का नाही? मग शतकामध्ये किती मिळवल्यावर 106 होतात? 100 अधिक 6, बरोबर आहे ना? मग आता याच्यामध्ये काय करायचंय आपल्याला, या अगोदर किती पण तीन अंकी कोणतीही संख्या दिली तर जेवढे शतक दिलेत तेवढे काय करायचे, वेगळे काढायचे. लक्षात आलं? आणि त्याच्यानंतर पुढची क्रिया काय करायची बघा, किती झाले हे? 106 अधिक 6 ऑब्लिक परत 6 घ्यायचे. आता तीन अंकी संख्येचा वर्ग काढायचा म्हणजे थोडीशी मोठी क्रिया आहे पहा. आणि याचा काय करायचा आहे, वर्ग करायचा आहे. आता बघा, 106 आणि 6 किती झाले?
112.
112. आणि या 6चा वर्ग किती? 6 6
36.
आलं आपलं. सोपं आहे का नाही?
हो.
फक्त हे सुट्टे करून घ्यायचे. चला सांगा, अशाच पद्धतीचं एखादं उदाहरण सांगा, तुम्ही सांगा पटकन.
115.
115. बर, काय करायचं आता? काय करायचं? 100 अधिक 15. त्यानंतर काय करायचंय परत? अधिक 15 आणि या ठिकाणी 15चा वर्ग करायचा. बघा, 115 आणि 15 किती झाले?
130.
130. आता या ठिकाणी 15चा वर्ग किती रे सांगा. आता ठीक आहे, तुम्हाला 15चा वर्ग येत नाही, मग 15चा एक असताना मी सांगितलेले आहे तुम्ही काय काय करायचं, 5चा वर्ग 25.
25.
आणि याचं काय करायचंय, एकच्या पुढची संख्या घ्यायची किती?
2.
1 गुणिले 2, मग किती येईल? 2. आला का? 225 आला का?
हो.
मग काय करायचंय या ठिकाणी 225 लिहून घ्यायचे. परंतु हा त्याचा वर्ग नाही, याला आणखीन एक स्टेप आहे, कारण इथं काय झालंय, एक अंक वाढलाय, म्हणून ही दोन्हींची काय करायची, बेरीज करायची. किती झाले हे? 132 आणि हे 25 लिहायचे. म्हणजे ह्या दोन्हींची काय करायची, बेरीज. आणि हा तुमचा काय झाला, वर्ग झाला. आलं लक्षात सगळ्यांच्या? म्हणजे गोंधळ नाही करायचा. पाय या ठिकाणी काय आले, एकक स्थानी म्हणजे अंक दोनच आले म्हणून आपण आहे ते घेतले, पण अंक वाढत गेले की त्या ठिकाणी ह्या दोन्हीची काय करायची, बेरीज करायची आणि ती या ठिकाणी लिहायची आणि पुढचे जे दोन अंक आहेत ते आहेत तेच लिहायचे. थोडीशी ट्रिक वेगळी आहे. आता जसा वर्ग वाढतो तशी काठिण्य पातळी काय होती, वाढत जाते. म्हणून अशा पद्धतीचे अंक वाढले तर लगेच गडबडायचं नाही, गोंधळ करायचा नाही. आणि एकदम सोपं आहे. पापा तुम्ही 15चा वर्ग विचारले की तुम्ही शांत बसले, पण मी आत्ताच काय सांगितले, एकक स्थानी असताना एकदम सेकंदामध्ये वर्ग निघतो. मग अशा पद्धतीने तुम्हाला हे गणित सोडवताना याचा देखील आधार घ्यावा लागतो. लक्षात आलं?